आता एका करू करा एका माझ्या हरी रामा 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 माझ्या राये
ए.
चाल धीर रामान धीर रय गदी निरवधी दिया
अव कबीराच्या घरी पावणे आले राव संत जन,
जना जना
आले राव संत जन घरामध्ये नाही तिळ भरा.
अन्न रे. आता अन्न करो करा अन्न माझ्या हरी रामा माझ्या हरी रामा माझ्या हरी रामा माझ्या रायेना ए आ ए आ ए आ. चाल धीर रामान धीर रय गदी निरवधी दिया.
कबीर होता देवाचा भक्त, ऐकून घ्यावा चित्त.
ऐकून घ्यावा चित्त स्त्री पुरुषाचा भाव एक.
कबीराच्या घरी पावणे आले राव संत जन,
अरे राव संत जन मागू लागले भोजन
घरामध्ये नव्हता त्याच्या तिळ भर.
अन्न.
कबीर काय म्हणतो, राणी ग, आज आपल्या घरी संत मंडळी आली, सगळ्या गावात फिरली पण त्यांना कोणी जीव सुद्धा घातलं नाही.
हा हा नाही नाही.
आवर लवकर स्वयंपाक कर, या बसलेल्या संतांना जेवू घाल.
काय सांगायचं बाई महाराज तुम्हाला, संत मंडळी आपल्या दारामध्ये येऊन बसले.
काय झालं? येऊन बसली किलवानी पाहून राहिली ग उपशीची बिचारी.
हा ना, मी त्यांना स्वयंपाक करून भोजन घातलं असतं, पण घरामध्ये चिमणी कोकून गेली, तिळभर अन्न राहिलं नाही.
बरं मग चंडालनी जारणी अभागणी, लाशरम तुला वाटत नाही? घरामध्ये बाया माणूस म्हणजे एक लक्ष्मी असती.
लक्ष्मी असते, बरोबर आहे.
बाईच्या तोंडात नाही शब्द कधी नको.
कधी नकोय नाही शब्द.
जुन्या बाया काय म्हणायच्या, घरात पीठ नसलं तर वाढलं म्हणावं, मीठ नसलं तर वाढलं म्हणावं, साखर नसली तर वाढलं म्हणावं.
हा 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 म्हणायचं ना, वाढलं म्हणावं, वाढलं म्हणावं.
बाईच्या तोंडामध्ये नाही शब्द कधी हा नकोय.
हा, एखादा जर माणूस मेला तो मेला नाही म्हणावं, तो वाढलं म्हणावं.
हा मग अरे वाढलं म्हणावा, मरेल माणूस वाढत असतो का?
म्हणजे म्हण नाही म्हणायचं नाही ना.
बाईच्या तोंडामध्ये नाही शब्द कधी नको, घरामध्ये काहीच नाही.
हा.
नाही नाही.
कबीर बोले त्याच्या स्टोरीला, तू ग उष्ण बाया कुडा ग,
आहा
अग उष्ण पाया कुठं घालूया संताला.
भोजन गा काय साठा आला तो. भोजन करा भोजन. अरे हो रामना रामा माझ्या तू रामा. चाल धीर रामा धीर रय गदी धीर भदाजी.
राणे ग नाही म्हणू नको.
हा
संत आपल्या दारामध्ये उपाशी बसलेले, कोणाच्या तरी घरी जा, कोणा कोणतरी उष्ण पासणे घेऊन ये आणि या संतांना जेवू घाल.
महाराज, अहो मी गेले असती उसणं मागायला.
जा कोणाकडे तरी जा, उष्ण घेऊन ये.
नाही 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 नाही, उसणं मागायला गेले का कोणीच उसणं देत नाही बाया.
ते बी खरं, आपण त्याला नगद कुळण गाडग्यात गुळ.
हा
कोणाचं उष्ण जर घेतलं तर आमची परतून द्यायची बोलीच नाही राहत.
बरोबर आहे ना?
हा
माय कोणती ना वंजूळ भर गोडतील ना.
म्हणजे
ते किटलीत काय राहत? वगळी वगळी. हा वगळी.
तर नाही म्हणू नको, जा कुठेतरी कोणाच्या तरी हातापाया पड आणि उष्ण पासणे घेऊन ये.
बरोबर, काय हरकत नाही.
कबीराच्या सांगितल्यावरून आवा कबीराची अस्तुरी फिरून तिला उष्ण मिळेना कुठ. आवा उष्ण मिळेना कुठे गेली मग वाहण्याच्या
दुकानी रे दुकाने खरा दुकाने खरा दुकाने खरा दुकाने माझ्या हरी रामा माझ्या हरी रामा.
घे घे.
चाल धीर रामा धीर रय गदी धीर दिया.
कबीराच्या अस्वरी वाण्याच्या दुकानात गेली आणि जाऊन त्या वाण्याला काय म्हणत आहे,
ओ वाणी दादा,
पेम्या, ए ए पेम्या, आटण्याव आटण्याव.
आ आ लाटणे आणू?
काय म्हणते काय? आटण्याव आटण्याव
लाटणं.
आटण्याव.
हा आलो.
अरे आपल्या मारवाड लोकांची भाषाच तशी असती. आटण्याव म्हणजे इकडे इकडे इकडे.
मला वाटलं अख्ख्या गल्लीचे लाटणे गोळा करायचे.
आटणे नाही, आटण्याव.
लाटणे.
हा हे बाय, आता दुकान क- बंद करायचा टाइम झाला, पण अं, कोण आलं काय बाहेर बघून ये. मला वाटतं बाया माणूस दिसते, आवाज तसा वाटला.
हा ना.
हा तू असं कर, ते दुकान गोडाऊन सगळं लावून घे.
हा.
आधी गोडान लवकर दुकान.
काय करावं? अरे बाबा, गोडाऊन लावून घे आणि दुकान लावून किल्ली माझ्याकडे दे.
हा. असं ना?
हा.
नाही तर किल्ली तिथं ठेवतो कुलूप
हा. म्हणजे यावं कोणी जावं वाटोळं करून.
जातो.
हा, आणि सकाळी लवकर ये मग, दुकान उघडायचं टायमावर.
हा, येईन ना.
टायमावर ये. हा.
टाइमशीर.
हा.
ओ शेटजी.
हा हा, आलो आलो आलो.
तुम्ही कोणाकडून काही घ्यायला नाही ना?
काय, तू तू अजून गेला नाही ना?
पाहतो ना कोणी.
नाही नाही.